नमस्कार, आज आपण बनवणार आहोत डाळ फ्राय. त्यासाठी मी तुरीची डाळ घेतली आहे एक वाटी. ती घरची डाळ असल्यामुळे अशी दिसते थोडीशी काळपट. आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली किंवा दोन मोठे चमचे, एक वाटीला दोन मोठे चमचे मुगाची डाळ. आणि आता या डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊ. याच्यात पाणी टाकून दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेऊ याला. तीन पाण्याने मी स्वच्छ घेऊन धुवून घेतली डाळ, किंवा जोपर्यंत खराब पाणी निघते तोपर्यंत धुवून घ्या. आणि पाणी टाकून ही डाळ पंचवीस मिनिटे किंवा अर्धा तास भिजत घाला. अशीच भिजत ठेवायची आणि त्यानंतर कुकरमध्ये शिजायला लावायची. मी फक्त पाणी टाकले खाली आणि त्यात ही डाळ टाकून घेऊ. डाळ टाकली, पाणी खूप जास्त नाही टाकायचं, डाळ बुडून थोडंसं वरती टाकायचं. आता त्यात टाकूया तमालपत्र, दोन लवंगा आणि एक हिरवी विलायची. आता ही डाळ आपण शिजवून घेऊ कुकरला झाकण लावून. इथे शिजून झाली आपली डाळ. खूप जास्त गाळ पण करायचा नाही डाळीचा, डाळ अख्खी दिसली पाहिजे आपल्या साम या डाळीमध्ये, डाळ फ्रायमध्ये. आता इथे एक कढई ठेवली गॅसवर, त्यात तेल टाकून घेऊ. त्यात मोहरी टाकू, जिरे टाकू आणि बारीक चिरून घेतलेला लसूण टाकू आणि बारीक चिरून घेतलेलं आलंही टाकू. याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचं. आणि आता याच्यात बारीक चिरलेला कांदा घालू.
कांदा थोडासा परतला की त्याच्यात धना पावडर घालू आणि याला मिक्स करून घेऊ. आता याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालू, याला पण परतून घेऊ. याला छान परतून घ्यायचं आपला टोमॅटो मऊ होईपर्यंत. आता याच्यात थोडंसं पाणी घालू, म्हणजे कांदा आणि टोमॅटो शिजल आपला. यातलं सगळं पाणी आटलंय, छान परतून झालंय टोमॅटो आणि कांदा. आता याच्यात टाकू एक चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि याला मिक्स करून घेऊ. छान परतून झाला आपला मसाला. आता याच्यात शिजून घेतलेली डाळ टाकू. खूप जास्त पातळ नाही करायचं, डाळ फ्राय थोडी घट्टच असते. यात आपण कुठलेच मसाले घातलेले नाहीये जास्त. आता याच्यात मीठ घालू चवीनुसार आणि याला उकळी येऊ देऊ. आता याच्यासाठी त-, आपण तडका बनवून घेऊ. एका ता-, पॅनमध्ये तूप घेतलंय मी. तडक्यासाठी शक्यतो तूपच वापरा. त्यात बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला आलं घातलंय आणि लाल मिरच्या घातल्या दोन. आलं लसूण मिरची परतून झाली की त्याच्यात घालायचा आहे एक चमचा लाल मिरची पावडर आणि गॅस बंद करायचा आहे. आता तडका आपल्या डाळीवर ओतून घेऊ. तयार झाली आपली डाळ फ्राय. कुठलेच मसाले न वापरता एकदम हॉटेलच्या सारखी लागते आपली ही डाळ फ्राय. एकदा नक्की करून बघा.